रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अ, मी आता चाललेलो आहे दंडस्थान घ्यायला गावात आणि पहाटेचे आता तीन वाजता, पावणे तीन वाजलेत. अ, लवकर पाठीमागं मी आल्यानंतर भरपूर माझ्या तुम्ही बघू शकता हीच ती माझी रॉयली आणि हीच रॉयली घेऊन आता मी चाललेलो आहे गावात. चांग भले सिद्धेश्वराच्या नावाने चांग भले.
चांग भले.
सिद्धेश्वराच्या नावाने चांग भले.
चांग. रेकॉर्डिंग चालू आहे का बरं?
चांग भले.
चांग भले. सिद्धेश्वरच्या नावानं चांग भले.
सिद्धेश्वराच्या नावाने चांग भले. सिद्धेश्वराच्या नावाने चांग भले.
नावानं चांग भले.
हे दंडस्थान घेतले हे नेहमी मानात असते, अ, त्यामुळे हे घ्यावंच लागतं. दर वर्षानुवर्ष रूढी परंपरा चालू आहे. अ, आमचे परमित्र आत्ताच नंदुभाऊ गेले, त्यांच्या पाठोपाठ आमचे अर्जुनभाऊ येत आहेत.
बापरे.
अ, अर्जुनभाऊ आमचे कोल्हापूरवरून आलेत खास दंडस्थान घेण्यासाठी.
सिद्धेश्वराच्या नावानं चांगलं.
चांगलं. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता अ, नंदुभाऊचा आमचा चिरंजीव आहे. त्याने बाळा पहिल्याच वर्षी नका पहिल्याच वर्षी त्यांनी दंडस्थान घेतलेलं आहे. अ, पहिलंच वर्ष आहे त्याचं.
हे
अ, तुम्ही बघू शकता आमच्या गावचे दत्ता महाराज आणि त्यांच्या पाठीमागं निलेश महाराज आणि त्यांच्या पाठीमागं ज्ञानेश्वर महाराज अशा एका लाईनीत तीन देव चाललेले आहेत.
नावानं सांग. सिद्धोबाच्या नावाने चांग भले. सिद्धोबाच्या नावानं चांग चांग भले.
आणि बाकीचे येणारे मित्रमंडळ आहे गावातलं.
सिद्धोबाच्या नावानं चांग भले.
चला ए लवकर लवकर.
सिद्धोबाच्या नावाने चांग भले.
सिद्धेश्वराच्या नावाने
चांग भले.
चांग भले.
सिद्धेश्वरच्या नावानं
सिद्धोबाच्या नावाने चांग भले.
चांग भले. सिद्धेश्वरच्या नावानं चांग भले.
सिद्धेश्वराच्या नावाने चांग भले.
सिद्धेश्वरच्या नावानं चांग भले.
सिद्धेश्वराच्या नावाने चांग भले. सिद्धोबाच्या नावाने चांग भले. सिद्धोबाच्या नावाने चांग भले.
शिदवाच्या नावाने चांग भले. शिदवाच्या नावाने चांग भले. शिदवाच्या नावाने चांग भले. शिदवाच्या नावाने चांग भले. शिदवाच्या नावाने चांग भले. शिदवाच्या नावाने चांग भले. शिदवाच्या नावाने चांग भले. शिदवाच्या नावाने शिदवाच्या नावाने चांग भले. मागचा माणूस दाखवा.
शिदवाच्या नावाने चांग भले.
शिदवाच्या नावाने चांग भले.
शिदवाच्या नावानं चांग.
शिदवाच्या नावाने चांग भले.
शिदवाच्या नावाने चांग भले. शिदवाच्या नावानं चांग.
शिदवाच्या नावाने चांग भले.
चांग भले. शिदवाच्या नावानं चांग भलं. शिदवाच्या नावाने चांग भले.
शिदवाच्या नावाने
शिदवाच्या नावानं चांग भले.
शिदवाच्या नावाने चांग भले.
शिदवाच्या नावानं चांग भले.
चला पुढे, चला पुढे. शिदवाच्या नावाने चांग भले.
इकडे दाखव सावकाश.
शिदवाच्या नावाने नावाने चांग भले. नावाने चांग भले. सिद्धेश्वराच्या नावाने चांग भले. नावाने चांग भले. नावाने चांग भले. शिदवाच्या नावाने चांग भले.
मधुभावांचा पोरगा आणि आमचे ताशावाले हे दोघं पहिल्यांदा व्हिडिओमध्ये येत आहे मित्रांनो. तर आपण चला नदीतून जाऊन मग मागे येऊ परत. जय सिद्धेश्वरा, सिद्धबाच्या नावाने चांगले. आमच्या गावचे हे एक पुजारी आणि एक आमचे पुजारी, आवडते पुजारी आहेत बरं का दोन्ही. आणि त्यांच्याबरोबर आमचे गावचे गुरु आहेत, शिंग वाजवतात ते. आणि तुम्ही बघू शकता आमचा साहिल देवदर्शनासाठी आलेला आहे आणि साहिलचं आता देवदर्शन झालंय. बाळा बाळा इकडे, ए बाळा साहिल इकडे जरा, माऊली जरा साईड देतो. सिद्धेश्वरा सिद्धेश्वरा, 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 जय श्री सिद्धेश्वरा. देवाच्या नावाने पहिला फोटो काढ. महाराज काढ. चला. पहिला या पाठी चार वाजलेले आहेत मित्रांनो. आणि आमचे खास मित्र संतोष शिंदे आणि पहिल्यापासून आम्ही शेजार शेजार राहिला असल्यामुळे आमचे चांगले मित्र आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता आम्ही चाय पिऊन आता घरी जाणार मित्रांनो. जर व्हिडिओमध्ये माझा जर काय चुकलं असलं तर तुम्ही मित्रांनो मला क्षमा असू द्या. रामकृष्ण हरी.